Rashtrawadi Congress पक्षाचा आज 26वा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनी खासदार Supriya सुळेंनी टाकलेल्या स्टेटसची विशेष चर्चा आहे. आपल्या स्टेटसमध्ये Supriya Sule म्हणतात, "Mothers know best. My parents seldom give me advice. I told me something which I tell myself every day. सहन करायला शिक, सहन करायला शिक. आपल्या डोळ्यासमोर अन्याय होत असतो, आपण प्रयत्न करत राहायचे. त्यावर आपली बाजू कितीही खरी असली तरी अन्याय होत असतो, आपण काही करू शकत नाही. सिच्युएशन किंवा सर्कमस्टान्सेस आपल्या हातात नसतात, तेव्हा घट्ट व्हायचं अँड सहन करायचं, कर्तव्य करत राहायचं, आपले संस्कार कधी विसरायचे नाहीत." अशी स्टेटस स्टोरी आज Supriya सुळेंनी ठेवली आहे. त्यामुळे खरं तर Vardhapan Din Sohla हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जरी असला तरी यातून Supriya सुळेंना नेमका कुणावर निशाणा साधायचा आहे याविषयी आता शंका उपस्थित केली जाते आहे. तर तिकडे Supriya सुळेंनी ट्विटरवर सुद्धा, म्हणजे एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा ट्विट केलंय आणि त्यात त्यांनी म्हटलंय, आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी भूमीत राष्ट्रवादी विचारांचे रोपटे लावले, त्याचा आज विशाल वटवृक्ष झालाय. या घटनेला आज 26 वर्ष पूर्ण झाली. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन साजरा करत असताना देशभरातील शोषित, वंचित, पीडित जनतेचा आवाज विविध व्यासपीठावर बुलंद करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा आपण प्रयत्न केला याचे मनापासून समाधान वाटते. आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांनी घालून दिलेला 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा वस्तुपाठ आपण जोपासत आहोत. हाच विचार घेऊन आपण कायम तळागाळातील जनतेपर्यंत जात आहोत. शेतकरी, मजूर, कष्टकरी, महिला, युवा अशा समाजातील विविध घटकांना न्याय देण्यासाठी आपण राष्ट्रवादी विचारांचे कार्यकर्ते सदैव सज्ज आहोत. आदरणीय पवार साहेबांची भक्कम साथ आणि आशीर्वाद आज आपल्या सोबत आहेत, ही आपल्यासाठी मोलाची बाब आहे. त्यांच्या विचारांची ऊर्जा आपल्यासाठी कायमच बळ देणारी ठरेल. आजवरच्या वाटचालीत आपल्यासोबत ठामपणे उभी असणारी जनता, कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आदी सर्वांना आजच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. अशी पोस्ट Supriya सुळेंनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर टाकले. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही जसं तिकडे ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा आहेत, तसंच आता पवार काका पुतण्यांनी सुद्धा एकत्र यावं अशी पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. पवारांच्या दोन्ही गटातील कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यामुळे आता पुढे काय घडतं हे पाहावं लागेल. वर्धापन दिन सोहळ्यात आता Supriya Sule नेमकं काय म्हणतायत हेही आपल्याला पाहावं लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.